नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर अंकिताचा हॅपी बर्थडे बघा अनुराधाच्या जागेला चालू आहे इथं. इथं म्हणलं बाहेर फोटो बिटो चांगले क्लिअर फटांगण. आणि ते कुठं गेला होतं तसलं आणलंय का तुम्ही?
काय पावसाळा त्यातच होतं की नाही नाही ह्यातच
ते घेऊन या बाबा. नव्हतं यात.
दिदीने कुठे ठेवले ते
दे दे कुठे ठेवली आता?
गाडीतच इथं
गाडीतच
बघा बरं,
तो छिटाव केलं.
महाग.
माग माग त्यात आहे.
त्याला काड्या पिट्या आणायला लागेल अजून. का उदबत्तीनं पेटतं?
नाही नाही काळी भेट लागते. विकासराव कान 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 कान
बोल की.
मामी या बाबा.
कान पावसाळा पेटो.
होय.
थोडा हळूच केक फोडा. विकासराव तेवढं करा कार्यक्रम.
बरं.
एकाच भाव तुम्ही बार उडवा, पावसाळा आहे.
बाहेर नाही ती पावसाळा खाली लावत होतं.
खाली लावायचं दगड आणा.
एक पावसाळा पेटवायचं त्यानं सगळं पेटवायचं.
इकडे बघा मामी, फोटो काढते तिकडे.
इकडे इकडे ह्या मोबाईलला फोटो बघाय.
केक दावा की अंकिता लिहिलं इथं.
तर हो का ही केक आणलाय बघा.
हे पुढं असतं.
हम्म. तर हो का ही केक आणलाय, अंकिता लिहिलेला आहे बघा. आईस केक आणलाय,
चॉकलेट फ्लेवर आहे.
Chocolate flavour.
मला हे खाय.
अय जाऊ बाय, या बाबा.
हातात काय तर वाजतंय ना, कुरू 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 काय तर नोट आणली.
लेकीला गिफ्ट आणलंय द्यायला.
कितवा बर्थडे आहे बा तुमच्या लेकीचा?
दहावा.
दहा वर्षाची झाली अंकिता.
हम्म.
गौरी
अरे बायकोला इकडे बघ तर म्हण कणा कणा उग हाणा लागलाय कॅमेरा.
अहो काय गो बाया, हातातच धर. आवाज खाली ठेवायचं म्हणजे वर उडतं या.
लाव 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 काळे पेटी डायरेक्ट
फोटो काढा की.
फोटो काढा.
आणि ही दांडगाव्याला बसले, याला कोणी ओवाळलं का नाही बघू इकडं. याला ओवाळलंच नाही रे कोणी.
लागा रे बाबा आणून लागा माझ्या बाबाला लागा.
आयो जवानी बसली.
दांडगाव्याला बसले तिचा चाकू घेऊन.
तुम्ही किती बी नखर करा, अनुच्या हातातच माझ्या चाकू आहे का नाही आणू?
इकडे बघ.
फुल पाहिजे पाहिजे होता.
अंकिता रुसले बघा आणून चाकू घेतल्यामुळं.
हो ग.
लगा पाचशे नोट आली लगा.
हा अंकिताला महिनाभर सरत नाही आता पाचशे नोट. अरे पेटते का नाही तुला? अरे हात बी आडावा कोण लावा? ही जाफडी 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 अडक जाफडी आडवी लावा. मामी बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
आका कसा आहे?
फोन आला कोणाच तर हो.
छान आहे का? बापराव मोना
अहो त्या दुसऱ्या मोबाईलात काढाय माझा फोटो.
काढा येईल की पुन्हा पुन्हा काढायला व्हिडिओ चालू आहे.
आता ना ग. तिकीट झालं की या म्हणा ये गोळ्या.
अरे जवळ घे कासराव.
हा कागद आहे का? कागद आहे का? पेपर आहे का?
तिकडे बघा, तिकडे बघा, इधर ध्यान देखो.
दर्जा वाचतंय का नाही का भाऊ?
वाऱ्यामुळे लय होतं.
त्याचं एक जण खाली उतरून धरा की त्याचं
कागद आणि कागद कागद पेटवायला कागद पेटवलं
हा हीच आहे हीच आहे.
खाली कसं ठेवलं?
थांबा मी आरती देते.
डबड्यात नाही पेटवलं.
खाली कसं ठेवलं?
काय खाली नाही तर वर ठेवलं या, म्हणून तर ती मांडलंय मी खाली
तिनं
पुढं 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 जाऊन वळू की पुढं जाऊन.
ठेवायचं नसतं.
नाही भिवू नको, लगेच नाही येत.
कसे माझ्या अक्का नादच कराय ना अक्काचा माझ्या.
पैसे टाळ्या वाजले.
आका हे ताट एवढं घरात ठेवून आलं तर लय बरं होईल.
बापा ओवर की तू.
नका पोरांना का करायचंय? लावू का हॅपी बर्थडे म्हणूया का?
थांबा थांबा. आर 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 पेटलं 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 वा.
पेटलं सर का लाव
आर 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 वाज गेलं. आर आर
त्यांनी पेटवा पेटवा त्यांनी लगेच त्यांनी पेटवा लगेच.
पेटव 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 दिलं लाव दुसरा लाव लगेच.
आणि पलीकडे ठेवा
अरे दुसरा लगेच लाव हातात घ्या रे. अरे काय ती नव्या नवा
प्यायला लागली.
अंकिता काय बघ.
धर हातात धर रे. धर तसाच ही जरा शाबास. लढी लय हुशार आहे कसला. तर कशी दिसते मित्रांनो आमच्या अंकिता? अंकिता इकडे बघ. हाय कसं काय असते. शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचा आभार मान
शुभेच्छा दिल्याबद्दल तुमचा आभार आहे.
सगळ्यासनी.
अंकिता फोडा केक.
थांबी जरा मेणबत्ती लावली.
म्हणा सगळ्यांनी आता happy birthday
राहू दे का राहू ये.
Happy birthday.
To you happy birthday to you happy birthday to you Ankita, happy birthday to you Ankita.
happy birthday to you.
धमधडाक्यात अंकिताचा झालेला आहे माळावर साजरा.
अरे फुग फोडा की, फुग फोडा.
फुगू फोडा गेला का? फोडा फोडा.
ए अंकिता फुग फोड, अंकिता फुग फोड.
आड आड. डाम.
धडाम, धडाम. हा बस, तेवढं राहू दे आणट्याला खेळायला.
ये का? खाली
अरे आणट्या कुठे गेला? आता
तो गायबच झाला ना.
ए वर ए वर बांधतो.
हो इथं आहे.
अरे आणट्या कुठे गेला?
हो हो इथं आहे.
कुठे आहे आणट्या?
हिला चारा, हिला.
आणि त्या फोड दे का.
हं, काप काप, हा काप काप.
बर बर, ती फुल खा. हा हा खा,
तिला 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 हिला चार, हिला चार, तू तू हिला चार, दीदीला, आपल्या दीदीला चार.
आरती ठेवून आली मी घरात.
ए चारा प्रत्येक आणखी अंकिता थोडा थोडा.
त्याच्या हातात द्या.
चाललंय तिला.
आणखी त्याला चारा केक चारला का?
आता तुम्हीच खाऊ नका, अंकिता चारा.
ती म्हणली मग थोडा खा मला.
हा <laughs> काय म्हणा.
थोडं खा म्हणली.
ती म्हणली.
हा
पीक नाही टाकायचं. लय राहिलं ते.
हिला चारावं.
या की केक चाराय.
मामा या या, राहू द्या केक चारा.
लय राहिलं.
आपण पुन्हा उडवत बसू.
थोडा थोडा चारा सगळ्यांनी, लय चारू नका पण हे होईल. एकाच फोटो काढीला का? फोटो मला अरे आलाय काय कळणार.
कॅमेरावाले काय
ही उजेड असला प्रत्येक.
Happy birthday to you.
आणू
आणि हॅपी बर्थडे.
आणू आपल्या दीदीला चार की, आपल्या दीदीला चार.
हा मामा इकडे बघा.
मामा तिकडे बघा,
हा
गुडल्या पिलटान सगळ्याला देऊ केक. आणखी केक कापू दे मला, सगळ्याला द्यायचं आता.
उडवलं
एका कडे जिकडून झाला तिकडून हे करा,
अहो काय लागा ते
सगळ्या ह्याच्यावर सांग का रे.
सांडू नका खाली.
आरती लावून आणि मेणबत्ती, आरती लावून आरती काय
मेणबत्ती आहे, मेणबत्ती आहे
असं आहे की.
थांब ना जरा, देते तुला प्लेट मध्ये. कुठल्या प्लेट आण.
ए पावसाळा आण बाहेर आरती आण.
का?
तिला कापून द्या थोडा आधी.
आता उठ की.
मामी मग झाला बरा झाला ना.
चांगला झाला, चांगला झाला.
कशी दिसते नवरी बाय.
चांगली दिसते नवरी.
सगळ्याच आणल्या कुठल्या.
पोरांची मिट्टी उठल्या बघा केक खायला.
थांब केक बळवू नको, देते तुला आधी.
आर थांब आणट्या थांब,
नाकाला लावायचं.
ही प्लेट घे तुला, घेते आणि जाते तिकडे लांब.
हा, खाली बस आणट्या खाली बस.
कशात पाहिजे? ह्याच्यात पाहिजे.
हा हा, हे पेटलं आता.
तिला द्या आधी.
हे फोन पेटला का जरा?
हा घे घे कुठल्या तुला एक.
अरे फुगा चालला दीदी दीदी फुगा धर, तर चिटकवते तर मागं चिटकवते तर.
तर बापू.
जसं असेल सगळं पेटलं.